हर करम अपना करेंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. मी आज ज्या व्यक्तिमत्वासोबत आहे ते अतिशय अद्भुत व्यक्तिमत्व आहे, मेजर अंबाजी झगडे. या व्यक्तिमत्वानं 20 वर्ष सैन्य दलामध्ये आपली सेवा बजावलेली आहे. त्यानंतर पुढील काही वर्ष बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सुद्धा सेवा बजावली. ते सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना सातत्याने वाटायचं की जे विद्यार्थिनी ते पाहिजे भरतीपूर्व प्रशिक्षण प्रचंड सुरू आहे, अनेक अकॅडम्या मंचरमध्ये सुरू झाले, परंतु निवासीसाठी कोणी धडपड करत नव्हतं. अनेक मुलींना वाटतं शिकावं, म्हणजे कोणतं विदर्भ भागातील जी मुली असतात का ज्यांना अधिकारी व्हायची इच्छा आहे, आणि प्रशासकीय सेवेमध्ये जायची इच्छा आहे, सैन्य दलामध्ये जायची इच्छा आहे, परंतु त्या पद्धतीचं पोषक वातावरण मिळत नाही. कारण की आता कॉम्पिटिशन पण खूप मोठं कॉम्पिटिशन सुरू झाले, सर्वत्र कॉम्पिटिशन सुरू झाले. आणि या भूमिकेतून मेजर अंबाजी झगडे यांना सातत्याने वाटायचं काहीतरी या मुलींसाठी केलं पाहिजे. बघा, हे स्वप्न त्यांनी सत्यात उतरवलेले. तब्बल 1 कोटी रुपयापर्यंतचा खर्च करून त्यांनी जागा विकत घेतली, त्या ठिकाणी इतकं सुंदर असं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केले. आणि हे सांगत असताना मला म्हणले, सर आपल्याला हे सर्व काही मोफत द्यायचं. आयुष्याच्या उतारवयामध्ये इतकं भव्य दिव्य स्वप्न पाहणारं व्यक्तिमत्व आज माझ्यासोबत आहे. म्हणूनच मी म्हणलं, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. मुलींसाठी हे निवासी वसतिगृह सुरू झालेलंच आहे. या निवासी वसतिगृहामध्ये 100+ मुलींची व्यवस्था होणार आहे. 24 तास त्यांना लाईटची व्यवस्था असणार, 24 तास गरम पाण्याची व्यवस्था असणार आहे. ही सर्व व्यवस्था मी त्यांच्याच बोलीभाषेतून मी सादर करण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, थोडंसं सादर होत असताना ते अडखळणार आहेत, बोलताना थोडंसं काय होतं, व्हिडिओ समोर आल्यानंतर थोडंसं जरा माणसाचं फंबल होतं, परंतु मी ॲज it is दाखवणार आहे. कोणत्याही प्रकारचं छुपेगिरी न करता मी ॲज it is त्यांचं काय मत आहे, काय त्यांना वाटतं या निवासी वसतिगृहाबाबत, ते मी सर्व काय दाखवणार. ही अकॅडमी नाही मित्रांनो, तर प्रत्येक विद्यार्थिनीच्या स्वप्नातील करिअरची एक सुवर्ण संधी. मी 100% खात्रीने सांगतो, त्यांचा आत्मविश्वास पाहिला की स्वतः म्हणजे जे मैदानावरचं प्रशिक्षण असतं त्याच्यामध्ये इतके पारंगत आहेत की नो चॅलेंज त्यांना. मी त्यांना अनेक शाळांमध्ये मोफत मुलांना मार्गदर्शन करताना त्यांना पाहिलेलं आहे. तर हे व्यक्तिमत्व असं आहे का नो चॅलेंज. आम्ही एकाच वेळेस दोघंजण व्याख्यानाला गेलो असता माझी आणि त्यांची भेट झाली, त्यांच्या कामाबाबत मला माहिती कळली आणि मी स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी शूटिंग करण्यासाठी आलो. मला या व्यक्तिमत्वाचं जे स्वप्न आहे ते सत्यात उतरलेलं पाहिजे, ते नक्की उतरणार, कारण की आता भरती पण सुरू होणार आहे. तर ही ज्या ज्या मुलांपर्यंत माझी व्हिडिओ जाणार आहे, तुम्ही प्रयत्न करा सर. मी व्हिडिओ
भेट देण्यासाठी
अशी रीलसारखी तर बनवण्यापेक्षा मी थेट व्हिडिओ का बनवतोय, कारण की याच्यामध्ये विस्तृत पद्धतीने माहिती तुम्हाला घेता येईल. तर या भूमिकेत बनवलेले आहे. त्या ठिकाणी त्यांनी जी केलेली निवास व्यवस्था आहे, त्यासाठी कॉट्स जे वापरलेले आहेत, त्यानंतर स्वयंपाकघर कसं केलेलं आहे, लायब्ररीची व्यवस्था कशी केली, सगळं इन्फ्रास्ट्रक्चर त्यांचं तयार करून रेडी आहे. फक्त आता काय करायचं आहे, थोडंसं फिनिशिंग आता त्यांचं बाकी आहे. ते कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही पाहू शकतात. मी आता 2 मिनिटं तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी पाहू शकता. मला सांगा, इतकं मोठं प्रशिक्षण कार्यालय म्हणू आपण किंवा थेट सेमिनार हॉल म्हणू.
हॉल
सेमिनार हॉलच नाही, वरती पाहू शकता किती बाय किती म्हणले सर? 50 बाय 30 बाय 50 एवढं मोठं भव्यदिव्य शेड केलं.
30 बाय 50.
अतिशय खेळती हवा आहे, फॅनची गरज नाही, इतका सुंदर अशा पद्धतीने मंद हवा इथे या ठिकाणी आहे. आणि सोबत तुमचं लेक्चर पण होणार, साऊंड सिस्टीमची व्यवस्था केली, म्हणजे सेमिनार तुमचं हॉलसुद्धा रेडी आहे. आणि सेमिनार हॉलसोबत एवढं सुंदर अशा पद्धतीने निवास व्यवस्था केली. प्रत्येक रूममध्ये त्यांनी 4 कॉट्स अशा बसवलेल्या आहेत. भविष्यामध्ये ते कॉट्स कमी ज्यावेळेस पडतील तेव्हा त्याचं वरती पुन्हा त्यासाठी 4 कॉट तयार केले जाणार म्हणजे. आणि ते कॉट बनवताना त्यांनी जे भक्कम स्वरूपाचं साहित्य वापरले तेही खरंच कौतुकास्पद आहे. मुलींना शिक्षणासाठी कुठेही कमतरता होऊ नये, त्यांनी हे कॉट बनवताना लाकडी रॉ मटेरियल वापरले, म्हणजे लाकडातच त्यांनी हे सगळं कॉट्स बनवलेले आहेत. कारण की आपल्या शारीरिकदृष्ट्या, मुलींच्या शारीरिकदृष्ट्या त्यांच्या आरोग्यासाठी हे लाकडी कॉट खूप महत्त्वाचे आहेत, कारण की ते झोप पण आरामदायक राहते आणि जे शारीरिक कष्ट आहे त्या कष्टानंतर ती प्रॉपर पद्धतीची आराम जर भेटला तरच त्या मुलींना पुढे दुसऱ्या दिवशी चांगल्या प्रकारे काम करता येईल.
Academy club
Savitribai Phule career and club अकॅडमीला आवर्जून भेट द्या. पत्ता आहे एकलहरे कळंब, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
मुक्काम.
पत्ता, ॲड्रेस आणि गुगल मॅपची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिली, आवर्जून पहा आणि नंबरसुद्धा दिलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण बघूया सर. नमस्कार सर. या Savitribai Phule club and career academy ह्या ठिकाणी आपण आलात, आपल्या धन्यवाद सर. ह्या ठिकाणी मी Savitribai Phule club and career academy open केली. ही माझा उद्देश मुलींना घडवण्याचे उद्देश असून मी ह्या ठिकाणी 15 रूम काढलेले आहेत, एक ऑफिस, ते पोलीस भरती, आर्मी भरती, navy, air force, SRP, CRP, BSF, SSB, तलाठी, ग्रामसेवक, विविध स्पर्धा परीक्षा या ठिकाणी शिकवण्यात येणार आहेत.
आणि विविध स्पर्धा तर हे मुलींसाठीच असणार आहे.
हे फक्त मुलींच्यासाठीच राबवण्यात येणार आहे.
आणि किती मुली या ठिकाणी एका वेळेस बसू?
एका वेळेस मुली 100 मुली बसणार माझ्या ठिकाणी. ह्या ठिकाणी आपल्याला किचन, बाथरूम, टॉयलेट हे सगळे संकल्पना मी तयार केलेले आहेत, हे तुम्हाला दाखवत आहे.
चला,
या ठिकाणी ऑफिस आहे. ऑफिसात सगळ्या गोष्टी आपल्याकडे अवगत आहेत. नेक्स्ट ठिकाणी आपल्याला या ठिकाणी गेस्ट रूम आहे. जेही व्यक्ती गेस्ट रूममध्ये येईल त्याची व्यवस्था या ठिकाणी आहे.
त्याची व्यवस्था
नंतर आपण पुढे गेल्यानंतर पुढच्या रूममध्ये
हे साहित्य सांगा.
हे आपल्याला खेळाचे साहित्य पूर्ण टोटल जे लागणारे वस्तू सगळ्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला कोण आहेत, गोळे आहेत, व्हॉलीबॉल आहेत, फुटबॉल आहेत, स्किपिंग रोप आहे, ह्या सर्व गोष्टी मी अवगत केलेल्या आहेत.
आपण अशा पद्धतीचे रूम आम्ही तयार केलेले आहेत. त्या ठिकाणी कॉट्सची तयारी केलेली आहे. भविष्यात लाँग लाईफवाली कॉट बनवण्यात आली. ती कशासाठी की ज्यावेळी व्यक्ती प्रॉब्लेममध्ये येते, ह्या ठिकाणी झोपल्यानंतर ते क्लिअर होऊ शकते, त्या संदर्भात बनवलेले आहे. पुढं गेल्यानंतर आम्ही अशाच पद्धतीचे सगळे रूम तयारी केलेली आहे, सगळ्या कॉट्स वगैरे.
सगळ्या रूम पाहू द्या आपल्याला.
हां,
ओके, वरती पंख्याची पण व्यवस्था केली.
पंख्याची व्यवस्था केली आहे.
चला पुढचं घेऊ.
नंतर आम्ही पॉलीकॅपचे सर्व फॅन जोडलेले आहेत, वरती POP केलेले आहे, लाईटची व्यवस्था आहे, झिरो बल्ब केलेले आहेत,
लाईटची व्यवस्था. वा, very nice, very nice.
सर्व गोष्टी केलेल्या आहेत.
Zero one पण ठेवले.
हा, झिरो बल्ब ठेवलेले आहेत.
वा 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 वा, अप्रतिम, छान. चला,
पुढच्या रूममधून बी त्याच पद्धतीचं आम्ही तयारी ठेवलेली आहे सगळ्या ठिकाणी. हे जे रूम आहेत, एका ठिकाणी चार चार व्यक्ती झोपतात. आम्हाला जास्त जरूर पडली तर आम्ही पुढेही बनवणार आहात वरती.
ते सरप्राईज काय व्यवस्था आहे.
हां, त्या संदर्भात पुढं आम्ही किचन बनवलेलं आहे. इथंसुद्धा किचनमध्ये जे काम करणारी व्यक्ती आहे ती किचनमध्ये सगळ्या गोष्टी अवगत केल्यानंतर ह्या ठिकाणी आपण मांडणी बनवलेली आहे. ह्या मांडणीमध्ये जेही व्यक्ती कुठलीही असणारे कडधान्य वगैरे आम्ही याच्यामध्ये ठेवणार आहोत. का तर ह्या ठिकाणी हवा खेळती राहणार आहे, त्याच्यामुळं आम्ही ह्या किचन बनवलेलं आहे.
एक्झॉस्ट फॅन पण लावलेला आहे.
ॲडजस्ट फॅन जोडलेला आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
आणि वॉटर फिल्टर कुठं बसणार आहे?
वॉटर फिल्टर ऑलरेडी बाहेर बनवलेलं आहे आम्ही.
क्या बात आहे, मोठा.
एका तासाला 50 लिटर पाणी देणारा वॉटर फिल्टर जोडलेला आहे. तीच व्यक्ती, जेवढ्या व्यक्ती इथं आहेत त्या झोपणार आहेत इथं रेस्टमध्ये. फळे आम्ही दोन्ही प्रकारचे घेतलेले आहेत.
क्या बात आहे.
हां, कोणतीही ठिकाणी अभ्यासक्रम करायचा असेल तर त्याच्यावर किंवा नसेल करायचं तर ह्याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं.
व्हाईट बोर्ड पण होते ना
व्हाईट बोर्ड आमच्याकडं पाठीमागची साईड आहे, ते ज्यावेळेला आम्ही हे चालवणार आहात. व्हाईट बोर्ड याच्यासाठी तयार केलेलं आहे. ह्या बोर्डवरती आपण प्रोजेक्ट तयार करणार आहोत आणि प्रोजेक्ट दाखवणार आहोत.
प्रोजेक्टर. हा
सगळे विषय ह्याच्यावरती सुद्धा होणार आहेत. जे आमचे टीचर नवीन नवीन येणारे आहेत ते सुद्धा प्रोजेक्टवरती. आणि आम्ही या ठिकाणी ती 200 चेअरची बसण्याची व्यवस्था केलेली आहे. तरी सगळ्या गोष्टी आमच्याकडे अवगत आहेत, तरीसुद्धा
वन
हां, 200 मुली ॲडजस्ट होत आहेत. गाडी, मोटरसायकल हे सुद्धा आम्ही मुलींना शिकवणार आहात. सगळ्या गोष्टी नंतर आमच्याकडं ह्या कॉर्नरमध्ये आम्ही लायब्ररीसाठी ओपनिंग केलेलं आहे. तर लायब्ररीचं काम आम्ही व्यवस्थितपणे पार पाडू. लायब्ररीचे पुस्तकांची व्यवस्था झालेली आहे, 600 पुस्तकांची व्यवस्था केलेली आहे आम्ही. तरी ह्या ठिकाणी आम्ही तयारी केलेली आहे आणि करत आहोत.
नाही तर हा बरोबर, म्हणजे आता
हां, या ठिकाणी चेअर्स वगैरे लावण्यात आलेले आहेत, टेबल्स लावण्यात आलेले आहेत तूर्त, आणि इथंसुद्धा झोपण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी पुढं भविष्यात हां अभ्यासिका इथंच बनवणार आहोत आम्ही.
भविष्यात इथे अभ्यासिका पण इथे बनवली.
पुढंसुद्धा आम्ही अशाच पद्धतीची तयारी ठेवलेली आहे. जेवढे रूम आमच्याकडे आहेत त्या पद्धतीनं आम्ही तयारी केलेली आहे. जास्त मुलं आल्यानंतर आम्ही पुढची तयारी ठेवलेली आहे की डबल्स कसे झोपले जातील विद्यार्थिनी. डबलमध्ये अशा पद्धतीची आम्ही पहिलीच तयारी केलेली आहे. ह्या पद्धतीने आम्ही बनवणार आहोत.
मग अशी साईज दाखवली ती बसून दाखवलं.
आणि आम्ही अशा पद्धतीने केलेलं आहे की आमच्या हाईटच्या मुताबिक आम्ही तयारी करून घेतलेली आहे. कॉट्स आहेत, ह्या कॉट्समध्ये कमीत कमी आमच्याकडे 4 बोटे वरती राहतात. ह्या पद्धतीने आम्ही बनवलेलं आहे. माझ्यापेक्षा मोठी व्यक्ती असेल तरी लागणार नाही.
बघतो
आणि भक्कमपणा असा आहे की
डायरेक्ट वर चढून दाखवा तुम्ही
याच्यावर आम्ही वरती जातोय किंवा ना जातोय, ह्या पद्धतीने वरती जाऊन झोपू शकतो कुठल्याही पद्धतीने.
तयार करण्याची पूर्ण
हां, भविष्यात आम्ही अशा पद्धतीच्या कॉट्स तयार करणार आहोत. ज्या पद्धतीने आमच्याकडे व्यक्ती येतील तशा पद्धतीने आम्ही पुढची तयारी ठेवलेली आहे. तरी पुढं गेल्यानंतर आम्ही एक रूम अशा पद्धतीनं ठेवलेला आहे की चेंजिंग रूम, कपडे वगैरे चेंज करण्यासाठी मुलींना एक स्पेशल रूम ठेवलेला आहे. ह्या रूममधून कुणाला येता येणार नाही, कुणाला जाता येणार नाही, या पद्धतीने रूम ठेवलेला आहे. आम्ही ह्या ठिकाणी अजून एक रूम तयार केलेला आहे एक्स्ट्रा, जे की आमच्याकडं एक्स्ट्रा सामान आमच्यापाशी असते. आम्ही मुलींच्या संदर्भात किट्स वगैरे बनवलेलं आहे. पहिलीच आमची तयारी करून घेतलेली आहे आम्ही. अशा पद्धतीचं नाव आणि
असंच असं हा असं जावं, हा जावा, म्हणजे फोकस करता येईल असं एकदम. Yes, very nice, thank you.
आमचे जे किट आहे ते आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. ह्या पद्धतीने आम्ही किट्स बनवलेले आहेत आणि आमच्याकडे सामान कॉट्स वगैरे खुर्च्या वगैरे आमच्याकडे एक्स्ट्रा आम्ही आणून ठेवलेले आहेत.
त्यासाठी व्यवस्था
हा पुढची व्यवस्था आम्ही तयारी केलेली आहे.
चला आता आपण मग बाथरूम व्यवस्था, टॉयलेट व्यवस्था
टॉयलेट व्यवस्था, बाथरूम व्यवस्था आमच्याकडं 5 बाथरूम आणि 5 टॉयलेट तयार केलेले आहेत. या ठिकाणी आम्ही 50,000 लिटरची टाकी केलेली आहे,
करणार आहे, पण तयार केली.
ऑलरेडी तयार आहे आमच्याकडं. 50,000 लिटर अंडरग्राऊंड पाणी आहे आमच्याकडं.
बाप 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 बाप.
नंतर आम्ही 1000 लिटरची टाकी
हे दाखवा, हे दाखवा,
फिल्टरला, वॉटर फिल्टरला जोडलेली आहे,
जवळून दाखवा,
फिल्टरसाठी जोडलेलं आहे.
आतमध्ये जाऊन, इकडे जाऊन, हां फ्रेममध्ये, हां येस, आता बोला.
आम्ही पाणी पिण्यासाठी वॉटर फिल्टर एका तासाला 50 लिटर पाणी देतो, ह्या पद्धतीवर आणलेलं आहे. आणि त्याला आम्ही 1000 लिटरची टाकी व्हाईटवाली जोडलेली आहे. याला आमच्या अंडरग्राऊंडमध्ये 50,000 लिटर पाणी आहे. छोट्या मुलींना लोंबकळायसाठी कमी हाईटची बार बनवला आहे, त्याच्यापेक्षा जास्त हाईटची असेल मुलगी तर इथं तयार केली जाते, त्याच्यापेक्षा जास्त हाईट असेल तर ह्या ठिकाणी केले जाते, लोंबकळलं जाईल. टॉयलेट आमच्याकडे अशा पद्धतीचे 5 बनवलेले आहेत, बाथरूम बनवले आहे तिकडं.
बाथरूम आहे का?
सगळ्या गोष्टी आमच्याकडे अवगत आहेत. एका वेळी दोन्ही पाणी आमचे एका ठिकाणी पडतात, गरम आणि गार ही व्यवस्था केलेली आहे एकाच बादलीमध्ये, एक गरम आणि एक गार.
हां, व्हेरी नाईस,
आणि पाठीमागच्या साईडला आम्ही हे लावून घेतलेलं आहे हँगर, का की कपडे वगैरे अडकवू शकतो कोणी,
व्हेरी नाईस.
आंघोळ करणारी व्यक्ती कपडे अडकवू शकते.
दरवाजाबाबत सांगा जरा.
दरवाजे आम्ही अशा पद्धतीने बसवलेले आहेत की पाऊस पाणी जरी असेल तरी त्या संदर्भात कधी काही होत नाही म्हणून हे बसवलेले आहेत. जैन सर, मी आपल्या अकॅडमीसाठी 300 लिटरचे 3 सोलर जोडलेले असून 24 तास पाणी गरम असणार मुलींच्यासाठी. आणि ह्या ठिकाणी आपण बघत आहात ते आम्ही सौर ऊर्जासाठी तयारी केलेली आहे आणि त्याची 24 तास लाईट फ्री मिळणार आहे. या संदर्भात आम्ही ह्या गोष्टी केलेल्या आहेत. पाण्याचे टाक्या अशा संदर्भात जोडलेले आहेत की 2000 लिटरची टाकी सोलर पॅनलला जोडलेली आहे वॉटर हीटरसाठी. 1500 लिटरची पाण्याची टाकी आपण टॉयलेट बाथरूमला जोडलेली आहे आणि 1000 लिटरची टाकी आपण एक्वासाठी जोडलेली आहे. अशा संदर्भात ही गोष्ट आम्ही तयारी केलेली आहे. तरी आपण पाठीमागच्या साईडला टॉयलेट बनवलेले आहेत, हे स्टाफसाठीच बनवलेलं आहे, स्टाफसाठी बाकी टॉयलेट अशा पद्धतीचे बनवले आहेत.
भविष्यात कुठल्याही व्यक्तीला प्रॉब्लेम येऊ नये त्यासाठी आपण आपली जी
टॉयलेट व्यवस्था
टॉयलेट व्यवस्था करून घेतलेली आहे.
इंडियन
आम्ही याच्यासाठी इंडियन टॉयलेट केलेलं आहे की पोट साफ होण्याचं असेल तर ह्या टॉयलेटचा उपयोग केला जातो हमेशा,
तो चांगला असतो बुवा.
तो चांगला असतोय.
क्या बात है, व्हेरी नाईस.
आणि एक स्टाफसाठी आम्ही टॉयलेट ठेवलेलं आहे, ते सुद्धा कमोड ठेवलेलं आहे, का तर जास्त याच्या व्यक्ती ज्या आहेत त्या ह्याच्यामध्ये जाणार आहेत, त्यासाठी ठेवलेलं आहे.
दरवाजाबाबत कसं काय? हा दरवाजा पण
तरी दरवाजा आमच्याकडे अशा पद्धतीनं आम्ही बनवला आहे, भविष्यात कुठल्याही पद्धतीचं कुठल्याही गोष्टीचं ह्या दरवाजाला प्रॉब्लेम येणार नाही. एकाच हातानं जातो आणि एकाच हातानं येतो आणि आतून बाहेर आणि बाहेरून आतलं कुठल्याही पद्धतीचं दिसत नाही, त्याच्यासाठी हे संरक्षण केलेलं आहे पहिलेच.
मुलींची सुरक्षितता महत्वाची,
हा, मुलीची सुरक्षितता बघित असता ते आम्ही दरवाजाची तयारी ठेवलेली आहे.
बरोबर.
पाण्याचा वापरसुद्धा नॉर्मल झाला पाहिजे ह्या संदर्भात आम्ही शॉवर केलेला नाही.
अतिरिक्त पाणी नको आपण.
हा शेड आम्ही 30 बाय 50चं शेड उभं केलेलं आहे. ज्यावेळी ह्या ठिकाणी पाऊस चालू होईल त्यावेळेला आम्ही चेअर साईडला लावू आणि ह्या ठिकाणी व्यायाम करत घेऊया.
आणि लेक्चर पण मोठं मोठं
लेक्चर हॉल तोच आणि आमचा अभ्यासक्रम देतो आणि व्यायाम करण्याचा तरीका बी इथंच असणार आहे.
आणि
साऊंड ही कोपऱ्यात बसवणार दोन्ही ह्या कोपऱ्यात मस्तपैकी.
हो ना,
हा हा ही गाडी आम्ही शिकवण्यासाठी ठेवलेली आहे, फोर व्हीलर आणि टू व्हीलर मुलींच्यासाठी
म्हणजे शिकवण्यासाठी म्हणजे काय करता तुम्ही? बाहेर जाता का?
मी स्वतः ट्रेनिंग देणार आहे.
हो का?
हा, मुलींना स्वतः आम्ही ट्रेनिंग देणार, टू व्हीलर फोर व्हीलर.
ट्रेनिंग काय दुखापत झाली का त्यांना नियान करण्यासाठी वगैरे?
हा, टू व्हीलर फोर व्हीलर खराब झाली तरी आम्ही शिकवणार, टू व्हीलर खराब झाली तरी शिकवणार, सगळ्या गोष्टी करणार सर.
हो का? बात आहे. सगळ्या बाजूनी परिपूर्ण बनवायची तुम्हाला विद्यार्थी.
हा, विद्यार्थी परफेक्ट बनवायचा आहे आम्हाला.
हा मीटर हा वेगळ्या प्रकारचा मीटर आहे, हा इन्व्हर्टर मीटर आहे का?
इन्व्हर्टर मीटर आहे ह्याचा, सोलर पॅनलचा.
वा का?
हां, MSCBचा तिथं आतमध्ये हे दोन्ही ते बी दाखवूया.
आणि मग MSCBचा नंतरपासून किती किलोमीटर आहे सर हे?
3 किलोमीटर.
फक्त ना?
हां,
आणि हा परिसर एकलरीमध्ये येतो, कळंबोली.
एकलरीमध्ये येतो, एकलरी. तिरंगा चढवताना आपण ध्यान द्यायची गोष्ट अशी आहे की आपला केसरी कलर हमेशा वरती पाहिजे आणि केसरीचे जी दांडी बांधलेली असते त्याच ठिकाणी बाहेरची लाईन आलेली असते आणि तिरंगा हळूहळू वरती चढवायचा असतोय.
तिरंगा चढवल्यानंतर त्याला व्यवस्थित आपण बांधायचं आहे, जे की त्यांनी काळजी एवढी घ्यायची आहे की बाबा आपण ह्या गोष्टी व्यवस्थित बांधलेल्या आहेत, कारण का तिरंगा पडणं ही सगळ्यात मोठी आपली चुकी असते. तर ह्या गोष्टी केअरफुल राहायचं असते लास्टपर्यंत, जे की कोणीही व्यक्ती आली तरी त्यामध्ये त्यांनी कुठल्याही पद्धतीचा फॉल्ट दाखवला नाही पाहिजे. अशा पद्धतीचं एक बांधकाम बांधलेलं असतं हे.
तिरंगा हा काढून घे.
तिरंगा काढत्या वेळीसुद्धा ही दक्षता घेतली जाते की तिरंगा हमेशा वरची लाईन आपल्या खांद्यावर आली पाहिजे, तिरंगा खाली जमिनीवर टेकावून द्यायचा नसतोय. ही आपली मातृभूमी आणि आपलं जन्मभूमी आणि तिरंगा हाच आपली जीवनचरित्र हे असल्यामुळं आपण त्याची हमेशा दक्षता घेतली जाते.
आणि तिरंगा हा संध्याकाळी रोज काढून ठेवायचा.
संध्याकाळी डेली टायमिंगवर काढला जातो 5:45ला आणि सकाळी 6:15ला किंवा 6:10ला चढवला जातो. त्याचं टायमिंग लिहिलेलं असते पेपरवरती सुद्धा, त्या टायमिंगमध्ये चढवला जातो आणि उतरला जातो.
क्या बात,
आणि भिजून द्यायचं नसतो आहे मेन तिरंगा. कुठल्याही ठिकाणी पाऊस आला तर लगेच काढून ठेवायचा असतो, पुन्हा चढवायचा असतो.
क्या बात.
हे हां हमेशा ही दक्षता घेतली जाते तिरंगामध्ये. ओके, जय हिंद.